सध्या स्पर्धेचे युग आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपले ध्येय समोर ठेवून चांगला अभ्यास करावा, असा सल्ला भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी वह्या वाटपाच्या कार्यक्रमावेळी केले. श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून शैक्षणिक उपक्रम राबवून गरजू विद्यार्थ्यांना मदतीचा हात देण्याचे काम माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. त्यानुसार मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही वह्या वाटप उपक्रम सुरू केला असून नावडे, घोटगाव, तळोजे मजकूर आणि कोयनावेळे येथील रायगड जिल्हा परिषदेच्या शाळांमधील गरजू विद्यार्थ्यांसाठी वह्या उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या वह्यांचे वाटप भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमावेळी भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, भाजप नेते खालापूर तालुका संपर्क प्रमुख नेते प्रल्हाद केणी, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, पनवेल शहर उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर यांच्यासह माजी सरपंच संतोष पाटील, बूथ अध्यक्ष अशोक पाटील, नितेश पाटील, विनोद पाटील, पनवेल तालुका उत्तर मंडळ युवा मोर्चा अध्यक्ष आशिफ कडू, पवन भोईर, रवींद्र खानावकर, राम खानावकर, रामबुवा खुटारकर, राजेश खानावकर, विशाल खानावकर, राम म्हात्रे, प्रीतम म्हात्रे, राजेश पाटील, संतोष पाटील, महेंद्र पाटील, प्रल्हाद पाटील, कृष्णा जाधव, गणेश पाटील, हरिदास पाटील, आशिष कडू, गणेश पाटील, शुभम खानावकर, आनंद सोनावणे, संकेत वगरे, सागर भोईर, प्रथमेश खानावकर, स्वराज खानावकर, विनेश कदम, रमेश कदम, भूपेश चव्हाण, सुशांत कदम, सुनील कदम, मंदार कदम, निखिल कदम, भरत दमानिया, रक्षित पाटील, भूषण गाडे, मुख्याध्यापक मनीषा कोतवाल यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
आपले सर्वांचे लाडके आमदार माननीय प्रशांत ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालत असलेले हे मंडळ आज एक चांगल्या स्थितीत आहे आणि आपला सर्वांना त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे. या वह्यांच्या माध्यमातून आपण चांगला अभ्यास करा. आपण जरी आता लहान मुलं असलात तरी अभ्यास हा करणं आपल्याला गरजेचं आहे. आपल्या व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी आहे, यांनी सुद्धा या शाळेवर मध्ये मध्ये लक्ष देऊन कमिटीनी सुद्धा या मुलांकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि आपल्यामधून एक चांगला विद्यार्थी, चांगला नागरिक घडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी सतत या शाळेवर लक्ष देणं गरजेचं आहे. आता दिनेशने सांगितलं की मी इथली वही घेतलेली आहे लहान असताना आणि आता तुम्ही त्याच्या पुढच्या काळामध्ये तुम्ही समोर बसलात, बाकीचे लोक, बाकी मुलं तर तुमच्या समोर बसतील आणि म्हणून आपण त्या दृष्टिकोनातून आपली पावलं उचलली पाहिजे. शिक्षकांना माझी विनंती आहे की आपण यांना बोलायला शिकवलं पाहिजे.
पुढच्या वर्षी जर आम्ही आलो तर मला निवेदन करायला मुलगी, एखादी आभार मानणारी मुलगी मुलगा कोणतरी तयार करा. का तर बोलता जर आलं नाही तर काहीच नाही उपयोग. किती मोठा होऊ दे, किती पैसे वाला होऊ दे, किती शिक्षण असू द्या, परंतु त्याला समोरच्या माणसाला जर बोलता येत नसेल तर ते सर्व फुकट आहे. कारण आपण बघितल्या महिलामध्ये जास्त बोलण्याची शक्यता असते. नेहमी बोलून आपण बघतो का मुली जास्त बोलतात आणि म्हणून मुलींचं तुम्हाला सांगितलं, मुलांना सुद्धा आपल्या शिकवणं गरजेचं आहे. आणि त्या निमित्तानं या नावडा गावाचं नाव रोशन करण्यासाठी, आपल्या शाळेचं नाव रोशन करण्यासाठी आपण सर्व विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करावा. आणि जे मी मगाशी बोललो त्या पद्धतीनं मोठं झाल्यानंतर तुम्हाला जर अडचण आली तर तुम्ही रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाकडे न घाबरता या. तुमच्या गावातले कार्यकर्ते घेऊन तुम्हाला नक्कीच मदतीचा हात या निमित्तानं पुढं केला जाईल असं सर्वांना आश्वासन करतो.
आज रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाची स्थापना करत असताना रामशेठ ठाकूर साहेब व आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी डोळ्यासमोर एक ध्येय ठेवलं की आपल्याकडे जो पैसा येतो त्या पैशाचा उपयोग माझ्या या पनवेल तालुक्यातील, उरण तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या मुलांना व्हावा म्हणून या मंडळाची स्थापना केली. या मंडळाच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम घेतले जातात. आपण आता आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांचा वाढदिवस येतोय, या वाढदिवसाच्या निमित्तानं दरवर्षी आपण महाआरोग्य शिबिर घेत असतो आणि आपले जे विद्यार्थी परदेशात शिकायला जातात त्यांना रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून आर्थिक मदत सुद्धा केली जातं. कारण विद्यार्थी हे घडले पाहिजे आणि विद्यार्थ्यांच्या सोबत आपला हा पनवेल आणि पनवेलचा परिसर घडला पाहिजे, हा ध्येय श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ रामशेठजी ठाकूर साहेब व आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, आमचे अरुणशेठ भगतजी साहेब यांच्या समोर ठेवून, यांनी डोळ्यासमोर ठेवून या मंडळाची स्थापना केली.
आज रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ हा जो वह्या वाटपाचा कार्यक्रम घेत आहे, जवळपास 29 वर्ष या वह्या वाटपाच्या प्रोग्रामला झाली. आणि साहेब सांगू मी इच्छितो की मी याच शाळेत शिकलेलो आहे, फक्त वर्गात बाजूचा होता, इमारत बदलली, इमारत कौलारू इमारत होती, आता स्लॅबची इमारत होती आणि बाजूच्या वर्गामध्ये क वर्गामध्ये शिकवतो. आणि त्याच वेळी ह्या बेंच नव्हते, खाली बसून मी ही वही स्वीकारली आहे. तर विचार करा रामशेठ ठाकूर साहेबांचं योगदान किती मोठं आहे. माझ्या लहानपणी मी जेव्हा घेतात, आज मी तुम्हाला प्रमुख पाहुणा म्हणून या वह्या वाटपाला आलोय. आपले तुम्हाला वह्या मिळतात दरवर्षी या हे कोण आहेत माहिती तुम्हाला? हे आहेत रामशेठ ठाकूर साहेब. आपल्या झेडपीच्या सर्व शाळांमध्ये जिथे विद्यार्थ्यांना गरज आहे, जे विद्यार्थी गुणवंत आहेत पण आर्थिक परिस्थिती थोडीशी कमी असल्यामुळे त्यांना विद्यार्थी शिक्षण घेण्यात थोडीशी अडथळा होतो, तर रामशेठ ठाकूर साहेबांनी आपल्याकडनं काहीतरी मदत व्हावी विद्यार्थ्यांना म्हणून या प्रत्येक रायगड जिल्ह्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये जवळपास ह्या वह्यांचं वाटप होत असतं. आज 29 वर्ष झाली बोलता बोलता मी देखील या शाळेतला विद्यार्थी, मला आज अभिमान देखील वाटतो की मी तिथे खाली बसलेला विद्यार्थी आज या मंचावरती आपल्यासमोर मार्गदर्शन करत आहे. माझी अशी अपेक्षा आहे की यातील विद्यार्थी विद्यार्थिनी असे तुम्ही मोठे व्हा, तुम्ही आपल्या शाळेचं नाव, आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करा.